नमस्कार, खूप खूप मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे marathi kitchen with manisha या माझ्या चॅनलमध्ये. तर सर्वांना सर्वप्रथम दसऱ्याच्या आणि दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर दिवाळीला आपण सर्व फराळ करतो, पण फराळ करताना आपला फराळ कधी कधी चुकतो. तर दिवाळीच्या फराळासाठी परफेक्ट टेस्ट आणि टेक्स्चर आणि दीर्घकाळ टिकावा यासाठी मी 40 टिप्स तुम्हाला सांगणार आहेत. तर नक्की व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. नवीन असल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. दिवाळी फराळ परफेक्ट होण्यासाठी 40 टिप्स. सामग्री निवडताना टिप नंबर 1, बेसन, मैदा, तांदूळ पीठ ताजे व गाठी नसलेले वापरा. टिप नंबर 2, साखर बारीक किंवा पावडर करूनच वापरा. टिप नंबर 3, तूप नेहमी गाळून व गंधरहित घ्या. टिप नंबर 4, शेंगदाणे भाजून सोलूनच वापरा. टिप नंबर 5, खोबरे नेहमी किसून कोरडे करूनच वापरा. टिप नंबर 6, मसाले म्हणजेच लाल तिखट, हळद ताजे व सुगंधी असावेत. टिप नंबर 7, गोड पदार्थात वेलची पूड आणि जायफळ ताजे वाटलेलेच घाला, त्यामुळे पदार्थाची चव दुप्पटपटीने वाढते. टिप नंबर 8, मिठाईसाठी बारीक रवा, उपमा रवा नाही घ्यायचा तर बारीक रवा घ्यायचा, यामुळे मिठाई छान होते. तळण करताना काळजी घ्यावयाच्या टिप्स. टिप नंबर 9, तेल किंवा तूप नेहमी पुरेसे गरम झाले आहे का तपासा. टिप नंबर 10, पहिला तुकडा टाकून तापमान तपासा, लगेच वर आला तर योग्य तापमान आहे असे समजावे. टिप नंबर 11, कमी आचेवर तळल्यास पदार्थ तेलकट होतो, जास्त आचेवर तळल्यास जळतो, म्हणून मध्यम आचेवर कधीही तेलकट पदार्थ करावेत. टिप नंबर 12, लहान लहान बॅचमध्ये तळा, यामुळे पदार्थ चांगल्या प्रकारे तळले जातात. टिप नंबर 13, तळलेल्या पदार्थाचा रंग एकसमान यायला आच नियंत्रित ठेवा. टिप नंबर 14, तळल्यानंतर लगेच झाकण ठेवू नका, कुरकुरीतपणा जातो आणि पदार्थ नरम पडतात, म्हणजे चकल्या आणि शेव. चिवडा व लाडू करताना घ्यावयाची काळजी. टिप नंबर 15, चिवडा नेहमी मंद आचेवर सतत हलवत भाजा. टिप नंबर 16, कडधान्य भाजून तळले तर हलके लागतात. टिप नंबर 17, तळताना तेल पुरेसे गरम असावे, नाहीतर ते वाकतात. टिप नंबर 18, लाडूसाठी साखरपाक योग्य एक तारीतच करा, जास्त कडक पाक केला तर लाडू कडक होतात. टिप नंबर 19, बेसन लाडू करताना बेसन मंद आचेवर तांबूस होईपर्यंत परतावे. टिप नंबर 20, रव्याचे लाडू करताना रवा गुलाबीसर झाला की तूप घाला, आधीच तूप घालू नका.
कुरकुरीतपणा यावा यासाठी टिप्स. टीप नंबर 21, करंजाच्या पोळीमध्ये मोहन, तेल, तूप नीट घाला. टीप नंबर 22, शंकरपाळे घट्टसर पीठ करूनच तळा. टीप नंबर 23, चकलीसाठी पीठ कोमट पाण्याने मळा. टीप नंबर 24, बेकिंग सोडा कधीही जास्त घालू नका, कारण मग तळताना पदार्थ फुटतात. जसं शंकरपाळे वगैरे, यामध्ये बेकिंग पावडर अतिशय जास्त टाकला की शंकरपाळी तेलामध्ये तळताना फुटतात. टीप नंबर 25, तळलेले पदार्थ लगेच पेपरवर काढा, म्हणजे तेल निघतं. पण पेपर म्हणजे वर्तमानपत्र नाही. वर्तमानपत्रातील इंक जे आहे ना, पदार्थाला लागून केमिकल्स वगैरे लागू शकतात, त्यामुळे वर्तमानपत्रावर नाही टाकायचं. गोड पदार्थ टिकवण्यासाठी उपाय. 26, लाडू तुपात जास्त भिजवू नका, ओलसर राहतील. टीप नंबर 27, करंजीचं सारण कोरडंसर करा, ओलसर सारणाने करंजी मऊ पडते. टीप नंबर 28, शेव चकलीसारखे पदार्थ हवाबंद डब्यामध्ये ठेवा. वर्तमानपत्राऐवजी तुम्ही किचन पेपर मिळतात ते यूज करायचे. टीप नंबर 29, गोड पदार्थ पूर्ण थंड झाल्यावरच डब्यामध्ये भरा. आणि टीप नंबर 30, साखर पाकामध्ये थोडासा लिंबाचा रस घातल्यास पाक घट्ट होतो. सजावट आणि चव वाढवण्यासाठी टीप नंबर 31, मिठाईमध्ये पिस्ता, बदाम, काजू चिरून सजवा. टीप नंबर 32, लाडूमध्ये थोडे खोबरे घातल्यास चवदार लागतात. टीप नंबर 33, करंजीच्या कडांना काट्याने डिझाईन द्या. टीप नंबर 34, रंगतदार फराळासाठी वेगवेगळे आकार वापरा, म्हणजे शंकरपाळे किंवा चकली. टीप नंबर 35, सॉरी, आरोग्य टिप्स. आरोग्य टिप्समध्ये टीप नंबर 35, शक्यतो घरचे तूप आणि शुद्ध तेल वापरा. टीप नंबर 36, खूप गोड पदार्थ एकत्र खाऊ नका, संतुलन ठेवा, यामुळे आपली आरोग्यसुद्धा चांगले राहणार. टीप नंबर 37, मसाले व तिखट प्रमाणातच घाला. टीप नंबर 38, तळलेले पदार्थ खाताना सोबत लिंबू सरबत, ताकसुद्धा अधूनमधून घ्या, म्हणजे सर्व गोष्टींचं बॅलन्स होईल आणि आपलं आरोग्यसुद्धा चांगले राहील. साठवणुकीसाठी टिप्स. टीप नंबर 39, हवाबंद स्टील किंवा काचेच्या डब्यांमध्ये फराळ भरा. प्लॅस्टिकचे डबे शक्यतो वापरू नका. टीप नंबर 40, डबे ओलसर जागी ठेवू नका, गारठी जागा निवडा. या टिप्स वापरल्यास तुमचा जो दिवाळी फराळ आहे ना, अगदी प्रोफेशनल सारखा कुरकुरीत आणि चविष्ट टिकाऊ बनेल.
फराळाची चव ही सुरुवात होते सामुग्रीपासून. बेसन, मैदा, तांदळाचं पीठ नेहमी ताजं घ्या. गाठी नसलेलं असावं. शेंगदाणे नेहमी भाजूनच वापरा. खोबरे आधी कोरडे करूनच मगच सारणामध्ये घाला. मिठाईमध्ये वेलची, जायफळ ताजी वाटून घाला. असं केल्यावर चव दुप्पट होते. तळण करताना फराळ कुरकुरीत व्हावा तर तेल किंवा तूप योग्य तापमानाला हवं. पहिला तुकडा टाकून तपासा. लगेच वर आला तर बरोबर. जास्त आचेवर तळलं तर पदार्थ जळतात, कमी आचेवर तळलं तर तेल शोषून घेतात आणि तेलकट होतात. म्हणून मध्यम आच सर्वात उत्तम. आणि एकदम जास्त तळू नका, छोट्या छोट्या बॅचेसमध्ये करा. चिवडा आणि लाडू करताना घ्यावयाची काळजी. चिवडा करताना सतत हलवत मंद आचेवर भाजा. लाडूंसाठी साखरपाक एक तारेतच असावा, नाहीतर कडक होतो. बेसनाचे लाडू करताना बेसन मंद आचेवर सोनेरी रंग येईपर्यंत परता. रव्याचे लाडू करताना रवा गुलाबीसर झाला की तूप घाला, तेव्हाच खमंग लागतात. कुरकुरीतपणा. चकलीसाठी पीठ कोमट पाण्याने मळा. शंकरपाळ्यांचं पीठ घट्टसर ठेवा. करंजी कुरकुरीत यायला पोळीत मोहन नीट घाला. तळलेल्या पदार्थांना लगेच झाकण ठेवू नका, ओलसर होतील. कुरकुरीतपणा टिकवण्यासाठी पेपरवर काढा, म्हणजे जास्त तेल निघून जाईल. गोड पदार्थ टिकावे म्हणून घ्यावयाची काळजी. करंजीचं सारण नेहमी कोरडसर करा. ओलसर असेल तर करंजी मऊ पडते. लाडू नेहमी थंड झाल्यावरच डब्यामध्ये भरा. साखरपाक घट्ट व्हावा म्हणून थोडासा लिंबाचा रस घाला. शेव चकलीसारखे पदार्थ हवाबंद डब्यामध्ये ठेवा. सजावट आणि आरोग्य. फराळ सुंदर दिसावा म्हणून मिठाईवर पिस्ता, बदामने सजवा. करंजीला काट्यांनी डिझाईन द्या. आरोग्य लक्षात घेऊन संतुलन ठेवा. खूप गोड किंवा तळलेलं एकदम खाऊ नका. ताक, लिंबू सरबत सोबत घ्या. साठवणूक करण्यासाठी घ्यावयाची काळजी. फराळ जास्त दिवस टिकावा म्हणून हवाबंद स्टील किंवा काचेच्या डब्यामध्ये ठेवा. ओलसर जागी कधीही ठेवू नका. अशा छोट्या छोट्या गोष्टी पाळल्यात की फराळ छान होतो आणि पूर्ण दिवाळीभर ताजा राहतो.
तर मित्रांनो, या 40 टिप्स वापरून बघा आणि यावेळची दिवाळी स्पेशल फराळ थाळी बनवा एकदम परफेक्ट. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हॅपी दिवाळी. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. अशाच प्रकारे नेहमी सहकार्य असू द्या. दसरा आणि दिवाळीच्या माझ्याकडून तुम्हाला खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि वरील टिप्स तुम्हाला आवडल्या असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि वरील टिप्समधील सर्वात जास्त महत्त्वाची आणि उपयोगाची कोणती टिप्स वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच छान छान tips, kitchen tips, healthy tips आणि नवनवीन रेसिपी बघण्याकरिता चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच साईडला बेल आयकॉन असते ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहणार आणि सर्व व्हिडिओ तुम्ही बघू शकणार आणि आपली भेट होत राहणार. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, काळजी घ्या, आनंदी राहा, दसरा दिवाळी एन्जॉय करा. Thanks for watching my video. Please like, share, comment and subscribe my channel Marathi Kitchen with Manisha. Bye bye. See you again tomorrow.